गुड मॉर्निंग भावांनो, welcome back to our channel. गावावरून आल्यापासून आपलं काही कुठं फिरणं झालं नव्हतं, त्यामुळे आपले काही व्लॉग येत नव्हते. आणि आज पण आपण काही कुठे फिरायला नाही चाललो, आज पण कामानिमित्ताने चाललो आहे पुण्याला, त्यामुळे व्लॉग बनवत आहे. गावावरून आल्यापासून आपलं एकच रुटीन होतं, घे डबा आणि जा कामाला, पण आज पण तसंच रुटीन आहे. तर चला आपण भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. फायनली पार्किंगमध्ये आलो आहे आपण. हिला घेऊन आज आपण जाणार आहोत पुण्याला. सकाळचे पाच वाजून वीस मिनटं झालेले आहे. क्लायंटच्या पिकअप पॉईंटवरती आलो आहे. सो साडेपाच वाजता आता आम्ही निघणार आहोत इथून पुण्याला जाण्यासाठी.
आपल्याकडे दहा मिनटे होते, त्यामुळे आपण ठरवले की थोडीशी गाडी साफ करून घेऊया आणि मग निघूया. पवईवरतून निघालो, नंतर चाललेलो आपण रबाळ्यासाठी. तिकडून एकाला पिकअप करायचे होते, त्यानंतर मग आपल्याला पुण्याला निघायचे होते. सो दहा मिनिट ड्राईव्ह केल्यानंतर रबाळ्यामध्ये पोहोचलो. तिथून आपल्या क्लायंटला पिकअप केलं आणि तिथून निघालो पुण्याला जाण्यासाठी. रबाळ्यावरून निघतानाच मी चेक केलेलं गुगल मॅपला, पुढे घाटामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस पूर्ण जाम होता, त्यामुळे ठरवलं की जुन्या रोडने जायचे. त्या जुन्या रोडने गेल्यामुळे माझा जवळजवळ अर्धा तास वाचला. घाट चढून वरती नंतर ठरवलं की एक दहा मिनिटाचा ब्रेक घेऊया. गाडीला पण भूक लागलेली, त्यामुळे त्याच्यामध्ये पण डिझेल भरलं आणि पुढचा प्रवास सुरू केला.
घाट चढून वरती आलो, मग एक्सप्रेसवेला चेक केलं तर पूर्ण एक्सप्रेसवे फ्री होता. मग घाट चढून वरती आल्यानंतर एक्सप्रेसवेला गाडी टाकली आणि तिथून मग पुढे एक्सप्रेसवेनेच प्रवास आपला सुरू केला. फायनली तीन तास ड्राईव्ह केल्यानंतर आपण पुण्यामध्ये पोहोचलो. सकाळचे साडेआठ वाजलेले आणि जवळजवळ आपण कंपनीमध्ये पोहोचणारच होतो, पण क्लायंटला आणि आपल्याला दोघांना पण भूक लागलेली. मग त्यामुळे तिथे गाडी पार्क केली आणि मस्त बाजूलाच सुदामाचे पोहे असे फेमस होते तिथे. मग तिथे जाऊन मस्तपैकी पोहे केले. पोहे पण एकदम अप्रतिम होते.
सो फायनली कंपनीमधलं यांचं काम झालं. यांची एक मीटिंग होती, ती पण झाली आणि त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास सुरू केला मुंबईला जाण्यासाठी. जसे एक्सप्रेसवेला लागलो तिथे सुरुवातीला रावेतमध्ये आम्ही एक डेंजर ॲक्सिडेंट पाहिला. वेळ होता त्यामुळे थांबून पाहिलं, पण ड्रायव्हर आणि त्यांची फॅमिलीला हॉस्पिटलमध्ये नेलेलं. मग आम्ही पण जास्त वेळ थांबलो नाही, आम्ही पण आमचा मुंबईचा पुढचा प्रवास सुरू केला.
सो कंप्लीट साडेसात वाजले आणि आता आपण याला घरी ड्रॉप केलं आणि आपणही आता घरी जाऊया.